नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इंग्रजी महिने आणि त्याला लागून असणारे मराठी महिने आणि सणवार, त्या त्या महिन्यात येणारे सणवार. इंग्रजी महिने तर सर्वांच्याच प्रचलित आहे, सर्वांच्या तोंडपाठ असतात, परंतु मराठी महिने यांची ओळख आज आपण करून घेणार आहोत. आणि मराठी महिने सर्वांनाच माहीत असणे गरजेचं आहे. तर चला तर मग आता आपण बघू. प्रथम इंग्रजी महिने जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December असे 12 महिने इंग्रजी. तर मराठी महिने चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन असे 12 मराठी महिने आहेत. तर आता आपण मराठी महिन्यापासून सुरुवात करूया. तर ज्यावेळी इंग्रजी महिने जानेवारीपासून चालू होतात, तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे 3 महिने गेल्यानंतर एप्रिलमध्ये म्हणजे त्याला मराठी महिना चैत्र लागून असलेला चैत्र, आणि या चैत्रामध्ये आपलं नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्याला आपलं नवीन वर्ष चालू होतं. हे आपल्याला तर सर्वांनाच माहीत आहे. आपलं नवीन वर्ष, मराठी माणसाचं नवीन वर्ष गुढीपाडवा, इथून नवीन वर्ष चालू होतं. त्यानंतर येणारा मे महिना, मे महिन्याला लागून असणारा मराठी महिना वैशाख. वैशाख म्हणजे आपल्याला माहीतच आहे, शाळेतील मुलांचा आवडता महिना. या महिन्यामध्ये सुट्टी असते शाळेला, म्हणजे मुलं गावी परगावी कुठे फिरायला जातात आपल्या कुटुंबासमवेत. असा हा वैशाख महिना आहे. त्या महिन्यामध्ये लग्न सराई सुद्धा जोरात चालू असते. त्यानंतर येतो जून. जूनला लागून असणारा मराठी महिना ज्येष्ठ. ज्येष्ठामध्ये साधारण पाऊस चालू होतो, म्हणजे जूनमध्ये साधारण पाऊस चालू होऊन जून आणि जुलै हे दोन शेतीचे कामं करण्यासाठी शेतकऱ्यांचे महिने आहे ते. जून महिन्यामध्ये म्हणजे ज्येष्ठामध्ये पाऊस चालू होऊन जुलै याला लागून असणारा महिना मराठी महिना आषाढ, याच्यामध्ये शेतीची कामे होतात. त्यानंतर इंग्रजी महिना ऑगस्ट आणि त्यालाच मराठी महिना लागून असणारा आपल्या सर्वांच्या प्रचलित असा श्रावण महिना, हिंदू धर्मातील एकदम एक नंबर पवित्र महिना म्हणून याला ओळखला जातं. ह्या श्रावणामध्ये आपल्याला तर माहीत आहे, महिनाभर उपवास करतात, मच्छी मटण वगैरे करत नाही. शिवाय या महिन्यामध्ये नागपंचमी असते. म्हणजे सांगायचं तर या सणांना सुरुवात होते. नागपंचमी असते, गोविंदा, गोकुळाष्टमी, रक्षाबंधन, म्हणजे असे सण चालू होतात आणि पुढे वेध लागतात ते गणपती बाप्पांचे. तर श्रावण नंतर इंग्रजी महिना सप्टेंबर आणि त्यालाच लागून असणारा महिना भाद्रपद मराठी महिना. यामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरी येतात, म्हणजे गणेश चतुर्थी. आणि 10 दिवस अगदी सर्व भक्त आनंदात पूजा अर्चा करतात, भजन, फुगड्या, म्हणजे 10 दिवस अगदी भक्तिमय वातावरण असतं, म्हणजे आनंदाचं वातावरण असतं. आणि त्यानंतर अनंत चतुर्थीनंतर महालय म्हणजे माळवस, आपण ज्याला माळवस बोलतो ते माळवस चालू होतो, पितृपक्ष. त्यानंतर घटस्थापना, नवरात्र, दसरा, अशा प्रकारे हा महिना आहे. त्यानंतर ऑक्टोबर, त्याला मराठी महिना लागून असणारा आश्विन. या आश्विनमध्ये दिवाळी चालू होते आणि साधारण नोव्हेंबर म्हणजे याला लागून मराठी असणारा कार्तिक, म्हणजे अश्विन कार्तिक हे दिवाळीचा महिना आहे, यामध्ये दिवाळी असते. त्यानंतर इंग्रजी महिना डिसेंबर, अखेरचा म्हणजे शेवटचा वर्ष संपतं येते डिसेंबरला इंग्रजी महिन्याप्रमाणे, आणि त्याला मराठी महिना लागून असणारा मार्गशीर्ष. मार्गशीर्षमध्ये दत्त जयंती, दत्त जयंती असते. मार्गशीर्ष महिला उपवास गुरुवार पकडतात, गुरुवारचा उपवास करतात, अशा प्रकारे हा मार्गशीर्ष. त्यानंतर तिथे जानेवारी म्हणजे डिसेंबर मार्गशीर्षपासून दत्त जयंती, गावोगावी वार्षिक जत्रोत्सव वगैरे चालू होतं. ते जानेवारी म्हणजे पाऊसपर्यंत चालू असतं. जानेवारी म्हणजे त्याला मराठी महिना पाऊस.
पौषमध्ये गणराज्य दिन म्हणजे आपला 26 जानेवारी साजरा केला जातो. त्यानंतर फेब्रुवारी, फेब्रुवारी महिन्याला लागून असणारा माघ, माघ महिन्यामध्ये महाशिवरात्र. त्यानंतर इंग्रजी महिना मार्च आणि त्याला मराठी महिना लागून असणारा फाल्गुन, या महिन्यामध्ये होळी असते आणि इथे मराठी वर्ष संपतं. अशा प्रकारे आज आपण इंग्रजी महिने आणि त्याला लागून असणारे मराठी महिने आणि सणवार यांची ओळख करून घेतली आहे. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एवढंच की आपल्याला इंग्रजी महिन्याप्रमाणे सर्वांना मराठी महिन्यांची सुद्धा माहिती असणे गरजेचं आहे. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.